सोलापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या नुकसानीची जबाबदारी वसुलीच्या विरोधात काही माजी संचालकांनी सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्याकडे अपील केलं होतं. त्याची पहिली सुनावणी झाली असून दुसरी बुधवारी दिनांक 20 ऑगस्ट रोजी दुपारी होणार आहे. त्या सुनावणीसाठी 3 माजी आमदारासह 9 जणांना हजर राहण्याची नोटीस बजावण्यात आली आहे. त्यामुळे उद्या सहकार मंत्र्यांपुढे होणाऱ्या सुनावणीकडे आता संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलंय. सोलापूर जिल्ह्यातील बहुचर्चित डीसीसी बँकेच्या सोलापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या 238 कोटी रुपयांच्या नुकसानीची जबाबदारी माजी संचालक, तत्कालीन अधिकारी यांच्यावर निश्चित करण्यात आली होती. त्यांच्या वसुलीला सुरुवात करण्यात आली होती. काही माजी संचालकांनी या कारवाईच्या विरोधात सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्याकडे अपील केलं होतं. या अपिलाच्या पहिल्या सुनावणीत सहकार मंत्री पाटील यांनी वसुलीच्या कारवाईला स्थगिती दिली आहे. या प्रकरणातील दुसरी सुनावणी ही सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या मुंबईतील दालनात येत्या बुधवारी दुपारी 3च्या सुमारास होणार आहे. याबाबतचं पत्र सहकार मंत्रालयाचे कक्षाधिकारी रोहित खरे यांनी काढलंय. त्या पत्रानुसार माढ्याचे माजी आमदार बबनराव शिंदे, अक्कलकोटचे भाजपाचे माजी आमदार सिद्धरामप्पा पाटील, करमाळ्याचे माजी आमदार संजय मामा शिंदे, सांगोल्यातील शेकापचे नेते चंद्रकांत देशमुख, मंगळवेढ्याचे बबनराव औताडे, सांगोल्याच्या विद्या बाबर व सुनंदा बाबर यांना अपील अर्जावरील सुनावणीसाठी हजर राहण्याची नोटीस बजावण्यात आली आहे. या माजी संचालकांनी दाखल केलेल्या अपिलावरही सुनावणी होणार आहे. या सुनावणीत संबंधित पक्षकारांनी आपली बाजू व्यक्तिशः किंवा आपल्या वकिलांमार्फत आवश्यक त्या कागदपत्रांसह हजर राहून मांडणं आवश्यक आहे. सुनावणीस येताना लेखी म्हणणं तयार करून आणावं आणि ते सादर करावं. या प्रकरणी संबंधित पक्षकार अनुपस्थित राहिल्यास गुणवत्तेवर निर्णय देण्यात येईल, असंही सांगण्यात आलंय. या सुनावणीला योग्य त्या कारणाशिवाय मुदत दिली जाणार नाही. अर्जदारांनी दाखल केलेल्या कागदपत्रांच्या प्रती प्रतिवादीस देणं आवश्यक असल्याची सूचना नमूद करण्यात आली आहे. या कारवाईच्या विरोधात इतरही संचालकांनी सहकार मंत्री पाटील यांच्याकडे धाव घेतली आहे. त्यांच्या अपिलावर अद्याप तारीख मिळालेली नाही. बुधवारी होणाऱ्या सुनावणीकडे काय होतं याकडे मात्र संपूर्ण सोलापूर जिल्ह्याचं लक्ष लागू नये.